पेराच्या माध्यमातून आपण आमच्या विद्यापीठांच्या कायद्याच्या एका एका कलमानुसार या विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी एक तर सीईटी आवश्यक आहे किंवा या असोसिएशनने घेतलेली सीईटी आवश्यक आहे. याच्यामुळं प्रत्येक वर्षी आता विद्यापीठं जशी वाढत आहेत त्यामुळे मला वाटतं जास्तीत जास्त विद्यार्थी या पेराच्या या परीक्षेला बसण्याचा ओघ वाढलेला आहे. मागच्या वर्षीपर्यंत जवळजवळ 15 ते 20 हजार मुलं बसायची परीक्षेला, आता यावर्षी आणखी मुलं बसतील असा आमचा अंदाज आहे. यावर्षी या प्रेस कॉन्फरन्सला खास आलेले डॉक्टर आहुजाजी हे पूर्वी आपण त्यांचं स्वागत करू. डॉक्टर आहुजाजी आणि डॉक्टर खरात हे रायसोनी स्किल विद्यापीठ आणि हे हा JSPM विद्यापीठ वाघोली या दोन्ही विद्यापीठांचे कुलगुरू आहेत.
JSP.
हे मोहित दुबे या MIT ADT विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर आहेत. याच्याशिवाय
रजिस्ट्रार डॉक्टर पी धनंजय पाळणे.
अच्छा, ते रजिस्ट्रार आहेत डॉक्टर PA Inamdar विद्यापीठाचे. तर सगळ्यांच्या सहकार्याने एका ह्यानी एका मुठेनी हे पेराचं काम चालू आहे. आपल्याला माहिती आहे, पेराने वेळोवेळी ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यासाठी एकत्रपणे राज्याकडे त्याची मागणी केली, पाठपुरावा केला आणि या प्रायव्हेट विद्यापीठांच्या ज्या काही रेग्युलर अडचणी होत्या, आमच्या कायद्यामध्ये काही हे हे होत्या, त्रुटी होत्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे गेले 4-5 वर्ष आणि आम्हाला आनंद होतो की पेराच्या या मागण्यांचा सकारात्मक विचार करून राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे शिक्षण मंत्री चंद्रकांतजी पाटील यांनी विचार करून याच्यामध्ये योग्य ते बदल आता केलेले आहेत. आता यापुढे एकच अम्ब्रेला ऍक्ट पास झालेला आहे या प्रायव्हेट विद्यापीठांचा. याच्या आधी प्रत्येक विद्यापीठाच्या नावाने एक वेगळा कायदा व्हायचा, आता तसा कायदा होत नाही. आता एक अम्ब्रेला ऍक्ट होतो आणि त्या ऍक्टमध्ये प्रत्येक वेळी जेव्हा विद्यापीठ निघेल फक्त त्याच्यामध्ये शेवटी त्या विद्यापीठाचं नाव ऍड होतं. हा एक मोठा बदल झालेला आहे. नाही याच्या आधी प्रत्येक विद्यापीठाच्या ऍक्टमध्ये थोडे थोडे वेगळे क्लॉजमध्ये काहीतरी बदल असायचे. याच्यामुळे आता असं काही होणार नाही की पेराची आणखीन एक एक युनिफॉर्मिटी आलेली आहे हायर एज्युकेशनमध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की गेल्या 7-8 वर्षामध्ये 14 साली पहिली विद्यापीठं निघाली, प्रायव्हेट विद्यापीठं. आता जवळजवळ 9-10 वर्ष होत आहेत. 9-10 वर्षामध्ये प्रायव्हेट विद्यापीठांनी बरीच आपल्या राज्यामध्ये कामगिरी केलेली आहे आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन नवीन कोर्सेसच्या माध्यमातून मला वाटतं एक नवीन प्रकारचं शिक्षण जे समाजाला अपेक्षित आहे, जे मुलांना अपेक्षित आहे, जी मुलांची इच्छा आहे ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. करण्यासारखं खूप आहे. इथून पुढे ही प्रायव्हेट विद्यापीठं आणखीन वेगळ्या प्रकारे आकाशात झेप घेतील अशा प्रकारे प्रत्येकाचं कार्य चाललेलं आहे. तर मला वाटतं की एकूण पेराची ही थोडी पार्श्वभूमी आहे, गेल्या वर्षभरात काय केलेलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत थोडक्यात इतिहास. तर मला वाटतं आता यावर्षी आम्ही या वर्षीच्या ज्या CET आहेत, आपल्याला माहिती CET वारंवार घ्यावे लागतात. आता भारत सरकारही वर्षातून दोनदा JEE घेतं, MHCET फक्त एकदा घेते, पण भारत सरकार दोनदा घेत आहे आणि बाकीचे बऱ्याच एक्झामिनेशन दोनदा तीनदा घेतल्या जातात. तर त्या धर्तीवर पेराच्याही दोन एक्झाम, 2 ते 3 एक्झाम होणार आहेत. आत्ता मेच्या शेवटी 24, 25 व 26 मेला एक CET आहे पेराच्या वतीने. यावर्षी कम्प्युटर बेस्ड CET असून त्यांनी त्या त्या सेंटरला, भारतभर त्या त्या सेंटरला मुलांनी जायचं आणि तिथे त्यांनी ती परीक्षा द्यायची, म्हणजे घरी बसून ऑनलाईन परीक्षा द्यायची. आता ती गेले 2-3 वर्ष पद्धत होती, पण आता आम्ही ती बंद केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या शहरामध्ये किंवा शहराच्या जवळ जे कुठलं मोठं शहर असेल तिथे जाऊन या परीक्षा देऊन त्यांना त्याचं स्कोअर कार्ड मिळणार आहे. एक थर्ड पार्टी असल्यामुळं पेपर सेटिंग वगैरे या सगळ्या विद्यापीठातले जे प्राध्यापक आहेत, जे एक्सपर्ट आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या कमिट्या केलेल्या आहेत. त्या कमिट्यांच्या माध्यमातून पेपर सेटिंग केलं जातं आणि ही परीक्षा घेतली जाते. आणि मला वाटतं यावर्षी आता BBA, BBM, BCA हे नवे कोर्स जे आहेत, अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस मॅनेजमेंट एज्युकेशनचे, याचीही CET आता हे AICTE खाली आलेले आहे. याच्यामुळे हेही प्रोफेशनल कोर्स झाल्यामुळे म्हणजे यांच्याही CET पेराच्या माध्यमातून यावर्षी घेण्यात येणार आहेत. मला वाटतं त्यामुळं BBAचे बरेच याच्यामुळे विद्यार्थी संख्या वाढणार आहे. असे एकूणच बाकी आहे, इंजिनिअरिंग आहे, डिझाईन आहे, फाईन आर्ट आहे, लॉ आहे, आता मॅनेजमेंट आलेला आहे. जे काही बाकी टेक्नॉलॉजी, मॅनेजमेंट आणि प्रोफेशनल कोर्स आहेत या सगळ्यांच्या परीक्षा या पेराच्या माध्यमातून आम्ही घेतो आहे. त्या क्वालिटेटिव्ह आणखीन जास्त त्याचा दर्जा वाढावा अशा प्रकारचा आमचा प्रत्येक वर्षी असा प्रयत्न चालू आहे आणि त्या त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. तर हे अशा प्रकारे पेराचं काम आहे. आपल्याला काही
किती जागेसाठी एकूण किती सीईटीच्या जागा आहेत, मॅनेजमेंटची सीट्स अवेलेबल होतील?
नाही, याच्यामध्ये सगळ्या सीट त्या CETलाच आहेत. मॅनेजमेंट कोटा असा कुठल्या प्रायव्हेट विद्यापीठामध्ये नसतो. आता सध्याचा जो नियम आहे आमच्या विद्यापीठाच्या ऍक्ट प्रमाणे 60.
बंधनकारक आहे. 40% जागा ह्या नॅशनल लेवलच्या मुलांना आउट ऑफ महाराष्ट्र देणं कायद्यामध्ये हे आहे, प्रोव्हिजन आहे, 60, 40, 100. परंतु जर जागा रिकामा राहिल्या, आता तुम्ही त्या जागा महाराष्ट्रीयन मुलांनी भरल्या तर हरकत नाही. महाराष्ट्रीयन बाहेरच्या जागा रिकामा राहिल्या तर महाराष्ट्रीयन मुलांना द्या, महाराष्ट्रीयन मुलांच्या जागा रिकामा राहिल्या तर बाहेरच्या मुलांना द्या. तर पेराला आत्ता आम्ही 20% जागाचा कोटा दिलेला आहे. जे जे 40% जागा MHCETच्या माध्यमातून भराव्या, 40% जागा JEEच्या माध्यमातून भराव्या आणि 20% जागा या पेराच्या परीक्षेच्या माध्यमातून या प्रायव्हेट विद्यापीठांनी भरावा, असं आमच्यात एक अंडरस्टँडिंग झालेलं आहे.
What is the PERA syllabus?
12वीचा syllabus.
Examination.
12वीचा syllabus, 12वीचा.
आणि लास्ट इयर कोणता विद्यार्थी कोणत्या युनिव्हर्सिटीला फर्स्ट आला?
नाही, हे पेरा ही 12वीच्या नंतर परीक्षा आहे ना.
बरोबर आहे.
विद्यापीठांसाठी नाही असं काही.
नाही, बरोबर आहे. पण तुम्ही पेराचा एवढे युनिव्हर्सिटीमध्ये एवढे एवढे विद्यार्थी शामिल झाले, है ना?
हो.
त्यामध्ये टॉप कोणी केलं का स्कोर?
नाही, असं आमच्याकडे तो डाटा नाहीये. जी मुलं परीक्षेला बसली आणि पास झाली, त्या मुलं परीक्षेला ऍडमिशनला पात्र आहे या सगळ्या विद्यापीठामध्ये. तो डाटा आम्ही आमच्याकडे ठेवलेला नाहीये.
म्हणजे 163 मार्क्स घेतला तुम्ही, एक 175 घेतला, किती मार्क्स?
असे काय आहे का data?
200 out of 195 is the highest score which is scored by the engineering students for PERA CET. So that is what the topper of PERA for engineering. Likewise, there are different types of exams we conduct for different types of professional students. So merit is different for all the students.
दोन मान्यवर कुलगुरू बसलेले आहेत.
हो, त्यांना विचारा.
पेराविषयी जर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
तर ते दोन्ही आता नवीन झालेले सदस्य आहेत, but they are renowned educationist. तर मी पहिल्यांदा डॉक्टर आहुजाजी, हे COEP ला होते आधी, डायरेक्टर होते, तिथलं विद्यापीठ काढून ते तिकडे गेलेले आहेत. डॉक्टर आहुजाजी, you can talk.
तर GSPM आहे का सर?
हा, JSP.
हो, ह्या पेराच्या माध्यमातून आपलं राज्य सरकार एकच CET घेतो आणि पेराच्या माध्यमातून त्या मुलांना अजून एक संधी आहे, कारण परीक्षा दिल्यानंतर, पहिल्यांदी CET दिल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची असं इच्छा असते की आम्ही राज्याची CETला चांगले मार्क्स मिळू. पण त्या दिवशी नेमकं जर एखाद्या विद्यार्थ्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला नाही, तर ही पेरा एक त्यांना एक संधी आहे की ते पुन्हा ते पेराच्या परीक्षाच्या माध्यमातून ते जे 25 सरांनी सांगितलं, 25 विद्यापीठ, प्रायव्हेट सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीज आहेत, 4 स्किल युनिव्हर्सिटीज आहेत, 3 क्लस्टर युनिव्हर्सिटीज आहेत. या सगळ्यांच्या एंट्रन्सेस तर CETद्वारेच त्यांना ते ॲडमिशन मिळणार आहे. तर ही परीक्षा दिल्यानंतर त्यांना एक संधी आहे आणि यावर्षी ती कॉम्प्युटर बेस्ड आहे, ऑल इंडिया आहे आणि कुठल्याही सेंटरला ते बसू शकतात. आणि 31 मेला आपण निकालला रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत. आणि चॉईस विद्यार्थ्याचे राहील की कुठल्या युनिव्हर्सिटीत मला ॲडमिशन घ्यायची आहे, तो त्या युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्र CET score घेऊन जाऊ शकतो, तो पेराचा स्कोअर त्याच्या आधारित सुद्धा त्याला मिळू शकते का JEEच्या आधारित सुद्धा त्याला एक संधी आहे. तर मुलांना एक संधी आहे. वेगवेगळ्या त्या 3 मेन CETs आहेत, JEE, MHCET आणि पेरा, ज्याच्यात त्याला गुण चांगलं मिळाले ते मेरिटप्रमाणे ते ॲडमिशन घेऊ शकतात.
पण एक विद्यार्थी 3 CETच्या अनुषंगाने जाऊ शकतो, पण विद्यापीठ त्याला कशाच्या याच्यावर सिलेक्ट करेल, कुठल्या CETच्या आधारावर त्याला सिलेक्शन?
नाही, आता प्रत्येक विद्यार्थी काय
नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
प्रत्येक विद्यापीठ काय करेल की ते अर्ज प्राप्त झाल्यानंतर ते एक मेरिट लिस्ट लावणार आणि ते मेरिट लिस्ट जाहीर करणार. मग आता मेरिट लिस्टप्रमाणे त्याला मेरिट लिस्ट पेराची वेगळी असेल, महाराष्ट्र CETची वेगळी, JEEची वेगळी, आणि मग त्याप्रमाणे
सिलेक्शन पेरावरच होईल की दुसऱ्या कुठल्या?
नाही, कुठल्याही याच्यावर होऊ शकते.
त्यात आपण 3 ऑप्शन दिलेले आहेत, 40 40 20. तर त्या सॉरी सर, 40 40 20 आपण हा जो ऑप्शन दिलेला आहे त्याप्रमाणे त्या 40% जागांसाठी मेरिट लिस्ट लागेल, बेस्ड ऑन किती मुलं ते अपिअर झालेले आहेत आणि त्यानुसार त्यांची मेरिट लागेल.
बोला.
तसंच 40 JEE, 40 CET आणि 20 पेरा या हिशोबाने मग त्यांच्या मेरिट लिस्ट लागल्यानंतर त्यांचे ॲडमिशन होईल. आणि सर मी एक अजून सांगू इच्छितो, पेरा हा जो आहे, पेरा संदर्भात एक महत्वाची माहिती अशी आहे की आपण काय करतोय, CET आणि JEE हे इंजिनिअरिंगसाठी ठेवतोय, कारण की ते प्रोफेशनल कोर्सेस होते. आता काय झालं, BBA आणि MBA पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ते प्रोफेशनल कोर्सेस म्हणून डिक्लेअर केल्यामुळे ते AICTला अटॅच झालेले आहे. हे त्याचं पहिलं वर्ष आहे, त्या संदर्भात सेन्सिटायझेशन झालेलं नाहीये. होतं काय की जर यापैकी एखादी एंट्रन्स एक्झामिनेशन मुलाने मिस केली, मुळात हा भाग असा आहे की प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी कुठली तरी एक स्टँडर्ड एंट्रन्स एक्झामिनेशन पास होणं किंवा अपिअर होणं, नॉन झिरो स्कोअर मिळवणं, नॉन झिरो पॉझिटिव्ह स्कोअर मिळवणं हे मॅन्डेटरी झालेलं आहे. मग होतं काय की मागच्या वर्षी जसं CET झाल्यानंतरही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने परत तो कॉल घ्यावा लागला.
कारण काय की सेन्सिटायझेशन नाही तर बरेच मुलं तिथपर्यंत पोहोचत नाही. तर पेराच्या निमित्तानं एवढी मोठी टीम आहे, ही टीमच्या निमित्तानं एक सेन्सिटायझेशन पण होतंय समाजामध्ये. सेन्सिटायझेशन बेस्ड मुलांना सीईटी असो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जेईई असो किंवा ही पेराची असो, यामध्ये त्यांनी अपिअर होणं हे पहिले मॅन्डेटरी आहे. हे कळवणं हा एक महत्वाचा भाग आहे पेराचा. आणि या माध्यमातून ज्यावेळेस हे मुलं अपिअर होतील आणि इलिजिबल होतील, त्याच वेळेस त्यांना प्रोफेशनल कोर्सेस ऍडमिशन घेता येईल. अदरवाईज होतं काय, मी जवळून काही उदाहरण असे पाहिलेले आहेत की मुलगा चांगला आहे, मुलगी चांगली आहे, चांगल्या प्रकारे मार्क मिळवतात, परंतु अनफॉर्च्युनेटली कुठलीच एंट्रन्स एक्झाम दिलेली नाहीये. मग नॉन प्रोफेशनल कोर्सेसला त्यांना जावं लागतं, whereas they are well capable of doing this.
Sir, आपलं जे कोर्स 4 वर्ष, न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार 4 वर्षाचे किंवा 3 वर्षाचे
हा, आता त्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं किंवा आपण म्हणतो मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनकडनं, UGC कडनं, त्यात सगळे कॉम्बिनेशन मधून मिळून सगळा सिलेबस डिफाईन झालेला आहे. आणि ती डिग्री कशा स्वरूपाची आहे, 3 वर्षाची, 4 वर्षाची ऑनर्स डिग्री आहे किंवा त्याला मध्ये अजून एक रिसर्च डिग्री म्हणून पण एक ऑप्शन दिलेला आहे. सगळे विद्यापीठ हे एका प्लॅटफॉर्मवर येऊन त्याप्रमाणे त्याचं नॉमेनक्लेचर केलेलं आहे आणि त्याचं ड्युरेशन ठरलेलं आहे. आणि ते मॅन्डेटरी आहे सगळ्या विद्यापीठांना UGCचे नॉर्म्स फॉलो करणं आणि NEPचे नॉर्म्स फॉलो करणं. त्याप्रमाणे आता एक्झाम्पल घ्यायचं असेल तर BBA course हा मागच्या वर्षीपर्यंत 3 वर्षाचा होता. जर त्याला 4 वर्षाचा करायचं असेल तर चौथं वर्ष हे रिसर्च बेस राहील, तर ते चौथं वर्ष रिसर्च बेस ऍड केल्यानंतर मग त्या मुलाला तशी रिसर्च डिग्री मिळेल.
ऑप्शनल असेल.
तो ऑप्शनल आहे आणि अशा प्रकारचे ऑप्शन्स NEP प्रमाणे प्रत्येक लेवलवर दिल्या गेलेले आहेत. हे एक खूप महत्वाचा स्टेप NEP ची आहे की प्रत्येक लेवलवर, फक्त फायनल इयर बद्दल आपण बोलून चालणार नाही, first year, second year, third year, final year पर्यंत वेगवेगळे त्याला एक्झिट आहे, त्याला एंट्रन्स आहे, परत त्यानंतर एक्झिट एंट्रन्सच्या व्यतिरिक्तही त्या मुलाला स्वतःचे इलेक्टिव्ह चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टममध्ये त्याला सब्जेक्ट निवडण्याचे चॉईसेस, पुढे 3 वर्षानंतर चौथ्या वर्षी त्याला रिसर्चला जायचं असेल तर त्याचं बॅकग्राऊंड तयार करून त्याला स्वतःपासून आतापासूनच सेकंड इयरपासून तयारी करून फायनल इयर पर्यंत जाईल, म्हणजे चौथ्या वर्षाला जाईपर्यंत त्याचा तो प्लॅटफॉर्म आहे तो क्लिअर करायचा आणि तो त्याला स्कोप आहे. आणि हे सगळे प्रायव्हेट विद्यापीठ या पार्श्वभूमीवर काम करत आहेत.
जर एखादा मुलगा मुलगी मॅरिटमध्ये आला आणि त्याच्याकडे फीस नाही आहे, you have any scholarship?